नमस्कार. यंदा शिवजयंती निमित्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधू रनर्स टीमने आरमार रन दोन हजार पंचवीस हा उपक्रम राबवलाय. शिवजयंती निमित्त सिंधू रनर्स टीम किल्ले सिंधुदुर्गहून मालवण बंदर जेटी ते सावंतवाडी असे सुमारे सहासष्ट किलोमीटर अंतर धावले. यात बत्तीस धावकांनी शिवज्योत हाती घेऊन अंतर पार केलं. यावर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सिंधू रनर्स टीमने ही ज्योत सलग धावून आणि सुरुवात ते शेवट म्हणजे मालवण बंदर जेटी ते सावंतवाडी हे सहासष्ट किलोमीटर अंतर सात तास अठ्ठावीस मिनिटात पूर्ण करून नवीन वेळ नोंदवली आहे. एकत्रितरित्या एवढे लांबचे अंतर घेऊन आणि हातात मशाल घेऊन धावणारे ते रनर्स ठरले आहेत. आणि गतवर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या आरमार रनमध्ये ही धावण्याची वेळ सात तास चाळीस मिनिटे इतकी नोंदवली गेली होती. सिंधू रनर्सचे बत्तीस धावक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी शिवज्योत घेऊन मालवण बंदर गेटवरून सावंतवाडीकडे निघाले. यावेळी त्यांना सदिच्छा देण्यासाठी शिवप्रेमी समाजसेविका सौ शिल्पा यतीन खोत, माजी बांधकाम सभापती यतीन खोत, उद्योजक भूषण साटम तसेच मालवणचे स्थानिक तसेच शिवप्रेमी उपस्थित होते. मालवणहून निघाल्यानंतर चौके, कट्टा, ओरोस, कुडाळ, झाराप मार्गे शिवजयंतीच्या दिवशी सकाळी एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला सात वाजून दहा मिनिटांनी हे सर्व धावक सावंतवाडीत दाखल झाले. सावंतवाडीत राजवाडा येथे सावंतवाडी संस्थानचे युवराज श्री लखमराज भोसले आणि उपस्थित मान्यवरांनी या साहसी उपक्रमात सहभागी होऊन यशस्वीपणे सहभाग नोंदवल्याच्या सर्व धावकांचा सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार केला. या आरमार रनमध्ये ओंकार पराडकर, भूषण बांदेलकर, डॉक्टर स्नेहल गोवेकर, विनायक पाटील, अजित पाटील, प्रसाद बांदेकर, प्रेरणा लोहार, कृतिका लोहार, रेश्मा परब, ऋत्विक जाधव, सर्वेश लिंगावत, अक्षय माडेकर, केशव शिंदे, प्रज्वल चव्हाण, शुभम बावणे, मेघराज कोकरे, नम्रता कोकरे, फ्रँकी गोम्स, डॉक्टर रवी गोलघाटे, सहज बुरुड, कबीर हेरेकर, मानस सावंत, सुशोभन सावंत, शिवानी तुयेकर, राहुल देसाई, रेहान सारंग, आविष्कार डिचोलकर, लक्ष्मण साळगावकर, प्रकाश चव्हाण, मंथन कांबळे, प्रज्योत राणे आणि सिंधू रनर्स टीमचे हितचिंतक सहकारी यांचा सहभाग होता. सिंधू रनर्सचे संस्थापक ओंकार पराडकर यांनी सिंधू रनर्सच्या वतीने युवराज लखमराजे भोसले तसेच मालवणवासीय शिवप्रेमी आणि सहकार्य केलेल्या सर्वांचे आभार मानले आहेत. या आरमार रनला सुरुवात होण्यापूर्वी ओंकार पराडकर तसेच शिवप्रेमी समाजसेविका शिल्पा यतीन खोत आणि डॉक्टर स्नेहल गोवेकर यांनी काय म्हणले ते पाहू.
तर अ, आमची जी टीम सिंधू रनर्स आहे, अ, सिंधुदुर्गातले विविध भागातले आणि विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या अ, लोकांना, नवीन होतकरू खेळाडूंना एकत्र करून आम्ही ही टीम बनवली. जवळपास तीनशे ते साडेतीनशे रनर्स आमच्या या टीममध्ये आहेत. तर गेली सलग चार वर्ष आम्ही मालवण किल्ले सॉरी किल्ले सिंधुदुर्ग ते सावंतवाडी अशी ही सहासष्ट किलोमीटरची दौड आयोजित करतो. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला म्हणजे अठरा फेब्रुवारीला ही रन चालू होते. तर इथून चौके, कट्टा, माल ओरस आणि तिथून कुडाळ ते सावंतवाडी असा हा पासष्ट किलोमीटरचा प्रवास आमचे सिंधू रनर्स जे आहेत ते मशाल हातात घेऊन चालत पळत ह्या हा प्रवास पूर्ण करतात. मला सांगायला आनंद आहे की असा म्हणजे किल्ले सिंधुदुर्ग ते सावंतवाडीपर्यंत किंवा कुठेही म्हणजे जिथं जिथं मशाल जाते तिथं कंटिन्यू रोडवरनं म्हणजे पळत शिवज्योत नेणारी ही पहिलीच टीम आहे. नाहीतर गाडीत बसून आणि काही अंतर गाडीवरनं प्रवास करून शिवज्योत नेली जाते, पण ते काही आपला आपण म्हणजे आमची टीम आम्ही अशी तयार केलेली आहे की ती इथून जी सुरू होते शिवज्योत ती अगदी सावंतवाडी राजवाड्या किल्ला राजवाड्यात जाईपर्यंत शिवज्योत आम्ही पायी पळत अखंड अखंड असा पळत घेऊन जातो. तर मला खास करून आभार मानायचे आहेत की आम्हाला शिल्पा खोत मॅडम जे आहेत त्यांच्याकडून दरवर्षी आम्हाला सहकार्य लाभतं. इव्हन किल्ल्यावर जाऊन शिवज्योत आणण्यापासून ते इथं खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था ते करतात. आणि यावर्षी हॉटेल रापण याच्यामध्ये आम आम्हाला जेवणाची त्यांनी सोय केली होती, अतिशय छान अशी त्यांनी सोय केली आमची साटम सरांनी, तर त्याबद्दलही त्यांचे अभिनंदन, मी आभार मानतो. आणि अशीच ही ज्योत दरवर्षी चालत राहील. आणि हा आमचा जो समूह आहे जो चार रनर्सनी सुरू केलेला प्रवास सिंधू रनर्सचा आणि ह्या शिवज्योतीच्या आरमार रनचा तो आता बत्तीस रनर्सपर्यंत पोहोचलाय. कदाचित गेल्या वर्षी पण पुढच्या वर्षी आम्ही पन्नासही क्रॉस करू. तर मी सर्वांना उद्याच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आपण शिव शिवरायांची तीनशे पंच्याण्णवावी जयंती आपण उद्या साजरी करतोय, आनंदात साजरी करू आणि सर्वांना शिवरायांची शिकवण शिकवू ही सगळ्यांना मी सदिच्छा करतो आणि thank you.
Shivray सगळ्यांना. आज आपण इथे मालवण फोकांडा पिंपळ येथे सगळे जमलेलो आहोत, सगळे शिवप्रेमी आहेत. उद्या एकोणीस फेब्रुवारी आणि अठरा फेब्रुवारी आज जे पूर्वसंध्या आहे शिवजयंतीची. दरवर्षी सिंधू रनर ही जी टीम आहे इथे आपण बघतोय, त्यात महिला भगी आपल्या भगिनी आहेत, आमचे शिवभक्त आहेत सगळे, ज्येष्ठ कनिष्ठ सगळे मंडळी. मला वाटतं या सिंधू रनर मध्ये डॉक्टर, वकील, इंजिनियर सगळे क्षेत्रातील अगदी लहान बालगोपाळपासून सगळे आवडीने भाग घेतात. आणि शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदपावन स्पर्शाने पावन झालेली जी भूमी आहे, जी अरबी महासमुद्रात आपल्या मधोमध थाटात उभा असलेला जवळपास साडेतीनशे वर्षहून अधिक पूर्ण झालेला आपला महाराजांचा किल्ला आहे, तिथून दिव्यज्योत भवानी मंदिरातून दिव्यज्योत पेटून आपण समुद्र किनाऱ्यावर आणतो आणि ती दिव्यज्योत मशालीच्या रूपाने पेटवतो. तर हा एक आदर्श आहे या पिढीला की असे सिंधू रनर ज्यांच्यामुळे, ज्या शिवभक्तांमुळे आपल्याला शिवजयंती ही अशी खूप आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. कारण आपण सगळे आज मोबाईल ॲडिक्ट झालेलो आहोत, सोशल मीडियावर म्हणजे सगळी पिढी आज मैदानी खेळ सोडून या सोशल मीडियात गुंतलेली आहे, तर या गुंतलेल्या पिढीला थोडंसं बाहेर काढून असे सिंधू रनर तयार होतात. आणि या सिंधू रनरमध्ये मला वाटतं पराडकर सर बरेचसे फॉरेस्ट ऑफिसर झालेले आहेत.
गोवेकर सर, हो प्रसाद,
कालपर्यंत आमच्या सोबत असणारे प्रसादजी कोरगावकर, जे आता चंद्रपूर सारख्या अतिदुर्गम अशा नक्षली एरियात आज ते कार्यरत आहेत ॲज अ फॉरेस्ट ऑफिसर. तर आम्हाला फार कौतुक आहे या सगळ्या पिढीचं आणि तयार होणाऱ्या सगळ्या भविष्याचं, जे देशाचं भविष्य आहे. आणि महाराजांची शिकवणही अशीच आहे की होणारी समोर पुढे तयार होणारे हे मावळे आपले हे सगळे आपण बघतोय सिंधू रनर. तर या सगळ्यांचं आम्ही मालवणमध्ये मालवणवासियांतर्फे स्वागत करतो दरवर्षी. तर हे मला ओरोस मार्गे, मालवण ओरोस मार्गे पासष्ट किलोमीटरचा प्रवास पायी आता स्टार्ट झाला की ते सहा सकाळी पोहोचतात.
मागे सकाळी साडेसहा पर्यंत सावंतवाडी.
आणि सावंतवाडी संस्थान राजवाडा येथे, जी माझं माहेरघर आहे, मला फार अभिमान आहे की माहेरघरी इथे आमचे राजे भोसले साहेब यांचं स्वागत करतात. आणि इथे एक मालवणची सून म्हणून, शिवभक्त म्हणून मी मला अहोभाग्य मिळते की दरवर्षी मला यांचं स्वागत करायला अहोभाग्य मिळतं. तर या सगळ्या सिंधू रनरला समस्त शिवभक्त आणि मालवणवासियांकडून शुभेच्छा देतो. तुमचा प्रवास सुखरूप होऊ दे. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की.
ही आमची आरमार रन हे चौथं वर्ष आहे आपलं आणि ही दरवर्षी आम्ही मालवण किल्ला ते सावंतवाडी राजवाडा इथपर्यंत हे दौड असते आणि ही दौड एकूण सहासष्ट किलोमीटरची आहे. यावर्षी एकूण तेहतीस स्पर्धक ह्या ह्याच्यामध्ये धावणार आहेत आणि काही स्पर्धक जे आहेत हे आपण मालवणवरनं सुरुवात करून काही जण ओरोसला जॉईन होणार आहेत, काही कुडाळा, काही झाराप तिठ्यावरती आणि त्यानंतर काही जण सावंतवाडीत आपले जे स्पर्धक आहेत ते तिथे जॉईन होणार आहेत. तर ही एक शिवजयंतीच्या निमित्ताने जी धाव दौड असते, ही दौड एक शिवजयंतीच्या निमित्ताने आम्ही दरवर्षी ऑर्गनाईज करतो आणि सिंधू रनर्सचे जे काही धावपटू आहेत हे धावपटू आमच्या जसं ओंकार पराडकर आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही दौड घेतलेली असते. पूर्ण हायवेवरने ही रन होते आणि पूर्ण संपूर्ण रस्ता ही मशाल आम्ही धावत ती राजवाड्यापर्यंत पोहोचवण्याचं प्रत्येक धावपटू आपल्या हातात घेऊन ती धावत असतो. त्यामुळे ही सहासष्ट किलोमीटरची दौड पूर्ण करून आम्ही राजवाड्यात ती तिथं संपवतो. सकाळी आमचा बेत आहे की आता आमचा दहा वाजता ही शर्यत सुरू होईल आणि एक साधारण साडेनऊ पर्यंत किंवा साडेआठ पर्यंत आम्ही सावंतवाडीत पोहोचू.